सुशील जगताप पंधरे ॲक्च्युली मी बोलणार नव्हतो पण आता ही बोलायची वेळ ह्या पंधर्यातल्या पुढाऱ्यांनी आमच्यावर आणली म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुढाऱ्यांनी परिस्थिती त्यांच्या हातात चालली त्यामुळे ते बाह चळल्या वेळेस झाले काय दिवस झाले आमच्याकडे वेगवेगळे प्रकार चालू आहेत आता सुरुवात अशी करायची की आम्ही विचाराशी ही लढाई त्यामुळे आम्ही विचारायला लढतो आहे पण पुढील पार्टी आमच्या काय ते विचाराशी जुळून घ्यायनात ते त्यांच्या पद्धतीने दमदाटीचं दबावतांत्राचं राजकारण करायसोबत त्यामुळं मला ही बोलायची वेळ आलेली सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माळेगावमधला एक युवक नेता मानणारा पदाधिकारी तो आमच्या नेत्यांवर माननीय सुप्रियाताई सुळे असतील रोहितदादा पवार असतील ह्यांच्या एकदम खालच्या पातळीवर जाऊन बोलतोय त्याचं त्याला माझं एक सांगणे आहे की तुम्ही थोडं खालच्या पातळीचं राजकारणावर जर बोलत असाल तर आम्हाला तुमची बी आण पिल्ली सगळी माहिती आम्ही जर तुमच्यावर बोललो तर तुम्हाला ते काही सह होणार नाही त्यामुळं तुम्ही हे तुमचं तोंड बंद ठेवा अशी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो दुसरा विषय ते एक नेते स्वतः स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी भाडोत्री माणसं प्रचारात आणतात त्यांना काय विशिष्ट रक्कम देऊन स्वतः माग मागं फिरवतात ते तुमची पद किती समाजात ही आम्हाला चांगली माहिती आहे त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर आज त्या खालच्या भाषेत बोलायचा बिलकुल प्रयत्न करू नका आणि जर तसं निदर्शन झालं जशाच तसं उत्तर तुम्हाला दिलं आता येतो पंधरा तिकडे आता पंधरात काय झालंय आमच्या मध्यंतरी दादा माळेगाव का कारखान्यात आपल्या पंधरे परिसरातील साधारणतः दीडशे ते एकशे साठ मुलं रुकले लावत मागच्या दोन दिवसापूर्वी सगळ्यांना इथले एका संस्थेत बोलावलं पंधराचं आणि तिथं प्रत्येकाला शपथ घ्यायला लावली की मी घड्याळाचंच काम करेल नाहीतर मग तुम्हाला मी काढून टाकणार असं त्यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी तिथं त्यांना शपथ घेण्यास भाग पाडलं ती मुलं त्यांचे स्वातंत्र्य विचारे तुम्ही ग्रामपंचायतीसारखं राजकारण तिथं खेळू नका हे इलेक्शन आहे लोकसभेचं हे फार चुकीचं आणि लाजीरवाना प्रकार तुम्ही करताय हे कुणाच्याही बुद्धीला पटत नाही दुसरा विषय त्या मुलांना तुम्ही पगार किती देत आहे चौदा हजार रुपये तुम्ही पगार देऊन त्यांची त्याच्यातला दोन हजार दोन हजार रुपये पी एफ जातो आहे रा जा, त्याच्या हातात येतात बारा हजार बारा हजारात काय होते हां तुम्ही कशा कशाप्रकारे काढल्यात मुलांची दिशाभूल करताय मुलांना फसवताय हां हे प्रकार तुम्ही बंद करा तुम्हाला येणाऱ्या सात तारखेला हीच पंधरा एक दिशांचा एकदम धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि हीच मुलं तुमचं काय हाल करतील ते तुम्ही पुढील काळात बघा एवढंच मला बोलायचं आहे अजून एक दुसरा दुसरा एक मुद्दा आहे काल धुमाळवाडी परिसरात आमच्या भुकोबा नगर एक वस्ती आहे ती वारडच येतो तिथं माझी संचालक माझी वाईस चेअरमन आणि आत्ताचे संचालक यांनी एक मीटिंग बोलावली मीटिंग काय म्हणून बोलावली आपल्याला इलेक्शनवर चर्चा करायची इलेक्शनवर चर्चा करायची म्हणून सगळी आले आली तिथं आल्यानंतरनं तिथं मिटिंग चालू झाली मिटिंग चालू झाली आणि अचानक त्यांनी म्हणले हनुमानाचा गुलाल उचला ही काय नवीन तुम्ही पद्धत चालू केली मतदारांना तुम्ही हनुमानाचा गुलाल उचलायला होता शपथ घ्यायला होता त्यांच्या ती दोन चार जणांनी लगेच उचलला गुलाल आणि आम्ही शपथ घेतो बाकीचं धुमाळवाडीतील जनता इतकी सुज्ञ आहे कुणीही त्याला दाद दिली नाही मीटिंग एका मिनिटात मोडली त्यांची त्यांनाच मेळ काढाना काही चालली ती आणि ह्या असल्या छॉटाण पद्धतीला जनता बळी पडणार नाही ही जनतेने काल तिथं दाखवून दिलं मी धुमाळवाडी ग्रामस्थ बिकोबनगर ग्रामस्थ आयल्यानगर ग्रामस्थ यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की असल्या फुलथापनला तुम्ही कुणी बळी पडला नाही मला अभिमान आहे की ह्या अशी लोकं पवारसाहेबांच्या विचारावर नक्कीच आपण पुढं वाटचाल योग्य दिशेने करू दुसरी एक गोष्ट मला सांगायची की बारामतीची काही लो लोक आहेत शहरातले तिथं कोणी टेटर्स ठेवलं कोणी सोशल मीडियावर व्यक्त केलं आपलं मत की तिथून फोन येतोय तुम्ही असं का करताय तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला नोकरी नाही का आम्ही देतो आणि एवढे दिवस तुम्ही कुठे घ्याल आणि तुमचा विषय आमच्या पंधऱ्याच्या परिसरात ढवळाढवळ दावल करण्याचा प्रश्नच काय आमचे इथे आहेत ना बघायला ती तुम्ही बारामतीमध्ये फोन करायचा आम्हाला सांगायचा इथं माणसांना सांगायचा तुम्ही तुमचं बघा आम्हाला आमचं बघून द्या एवढं मला त्या बारामतीच्या नेत्यांना सांगायचे काल दादा पोळमळमध्ये एक विषय जात आपल्याकडे जे लोक आहेत कट्टर कार्यकर्ते आपले इथं बसतात आत्ता आपले तर आहेत ते त्यांच्याकडं काय लोकं गेली काय संचालकच घेईल तुम्ही असं काय वागताय हे योग्य तुमचं वागणं बरोबर नाही आपल्याला दादांनी काय काय नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं एका वाक्यात आम्ही पवार साहेबांच्या विचाराशी ठाम आहोत आम्हाला तुमच्याशी काही देणं देणं नाही आमची लढाई ही विचारांची लढाई आहे त्यांना दादा पाणी करून त्यांचा योग्य तो सन्मान करून माघारी पाठवलं त्यामुळं तुम्ही इथून पुढं ह्या प्रकारात पडू नका पंधराची आबरू काही तुम्ही इशीला टाकू नका अशी माझी विनंती आहे दुसरं एक आमचा योग कार्यकर्ता आहे ह्याच्याकडे फिरवा असते योगेश कदम म्हणून हा माळे पंधराचा सदस्य आहे विद्यमान याचा भाऊ मार्केट कमिटीचा दादा सर्विस आहे काल बाबा ह्याच्या भावाला त्यांच्या यातल्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी फोन केला ह्याच्या भावाला आणि भावाला फोन करून सांगितलं की तुम्ही आ, आ, मार्केट कमिटीला नोकरी करताय मार्केट कमिटीला नोकरी करत असल्यामुळे तुम्ही काय दादांचा प्रचार तुमच्या भावाला सांगा प्रचार काय करू नका त्याच्या भाऊ गाठ वाढला आता भाऊ नोकरी लावलाय कुणी दुसऱ्यानेच रुबाब कोणाचा तिसऱ्याचा तुमचा संबंध येतो काय मग काय योगेश कदम तिथं घ्या त्याचा फोन चालू असता आणि फोन हातात घ्यायचा आणि योगेशने थोडीस तोड उत्तर त्याला दिलं आज योगेश हो आपल्या इथं बरोबर आहे त्यांना काय समजायचं आहे ते समजून घ्या ह्या प्रकार तुम्ही बंद करा अशी मला माझी विनंती तुम्हाला की लढाई विचारांची आहे मला सांगायचं आहे का चेरा ही लढाई आता विचारांची राहिली नाही पण आम्ही विचारांवरच लढतोय आदरणीय यशवंतराव साहेबांचे विचार असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या आधारे त्यांच्या तत्त्वांवर आम्ही चालतो आहे साहेबांचे आशीर्वाद आहेत आमच्याबरोबर आणि ह्या साहेबांच्या आशीर्वादामुळे आणि जनतेच्या मतदान रूपी आशीर्वादामुळे आम्ही कमीत कमी दोन लाख मतांनी सुप्रिया त्यांचं शीट निवडून आलो ही आश्वासन आम्ही तुम्हाला सर्वांना देतो रामकृष्ण हरी वाजवा तुतारी गाडा गाजारी येत्या सात तारखेला लोकसभेच्या मतदानासाठी मतदान होत आहे जर येत्या सात तारखेला लोकसभेसाठी आपल्या बारामती भागातून बारा प्रतिनिधी निवडून द्यायचे आहेत आणि त्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष आपापल्यापरी प्रयत्न करत आहेत परंतु जाण मतदार हे आता चांगले जाणून आहे की या माध्यमातून त्यांच्यापुढे विचार मांडले जात असताना कोण दडपशाहीचे बोल बोलत आहे कोण धक्क्या देत आहे आणि कोण आपलं कार्य सांगून प्रेमाने आवाहन करत आहे मतदारांना महत्त्व आलेलं असतं त्यावेळेला हे दडपशाही करणारे पक्ष किंवा व्यक्तिमत्व एक विसरतात की शेवटी तुम्हाला मतदारांच्या दारामध्ये जाऊन मताचीच भीक मागायची आहे मग ज्या वेळेला मताची भीक मागायची आहे त्यावेळेला आपलं स्वतःचं कार्य सांगून मतदारांना आपलं कार्य पटवून त्यांच्या मनात विश्वास जागृत करून त्यांना आपलंसं करण्यापेक्षा जर का विविध मार्गाने त्यांच्यावरती धडपड आणली जात असेल नोकरीदांडाच्या निमित्ताने असणाऱ्या जे काही काम करणारे लोक आहेत त्यांच्या भावांना त्यांच्या बहिणींना जर का काही वेगळ्या प्रकारे दाखवलं जात असेल तर हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे पवारसाहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेला मतदारांना मतदानानं आवाहन केलं जातं तेव्हा कुठेही अशा प्रकारचे धमकीचे किंवा स्वतःच्याबद्दल जास्तीत जास्त कार्य सांगणार आहे असे कधीही बोल येत नाही आपण पाहतो की नुकतंच काही नेत्यांनी आपल्या विचार व्यक्त करत असताना काही भावनात्मक आव्हानं केली वास्तविक कुणीही एकटं पडलेलं नसतं ज्याने त्याने आपापला मार्ग स्वीकारलेला असतो आणि तो आपला मार्ग जर स्वीकारला असेल तर आपल्या हिमतीवर स्वीकारलेला असतो अशा वेळेला उलट दुसऱ्यांदा भावनात्मक आव्हान होईल तुम्ही त्याला बळी पडू नका असं करणं अत्यंत विसंगत दिसतं कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार करत असताना नुकताच एक नवीन विचार समोर आला की कार्यकर्त्यांनी काम करत असताना कुणाचं तरी कुंकू लावलं ला पाहिजे याचा अर्थ नेत्यांना आज कार्यकर्ते म्हणजे स्वतःचं जनान वाटू लागला आहे त्याचा कारण कार्यकर्ता हा आपल्या नेत्यांचा आणि मतदारांचा एक मधलात दुवा असतो आणि तो, तो नेत्यांचे विचार पक्षाचे विचार ते मतदारांपर्यंत पोचवत असतो आणि ज्या वेळेला अशा रीतीने काम करत असताना जर का त्या कार्यकर्त्यांची हिटाळणी जरका तेरे एकाचा जर का हो कोणाचं तरी एकाचं कुंकू लावा अशा रीतीने जर होत असलं तर स्त्री आणि पुरुष मतदारांनी नक्की कसं मतदारांसमोर जायचं हे अत्यंत अशा प्रकारची आक्षेपार्ह विधानं आक्षेपार्ह विचार व्यक्त करून मला नाही वाटत की अशा प्रकाराने कोणी जनता पाठीमागं राहील कारण आपण पाहतो की केंद्रामध्ये ज्या रीतीने दडपशाही आहे ज्या रीतीने वेगळे वेगळे विचार वेगळ्या वेगळ्या स्वायत्त सरकारी संस्था कामाला लावले जात आहेत आणि लोकांमध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतो परंतु पवारसाहेबांसारखा अत्यंत सुजाण असा नेता फक्त आपल्या केलेल्या कामाच्या जोरावरती आणि मतदारांना आपल्या कार्यकर्त्यांना अत्यंत चांगल्या रीतीची सन्मानजनक वागणूक देऊन ज्या प्रकाराने आपल्या कार्याचा कसा महाराष्ट्रावर उमटून पाहतात त्यांनी आतापर्यंत केलेलं कामाचं मूल्यमापन ज्यावेळेला होतं त्यावेळेला नक्कीच त्याच्यामध्ये एकेकाळी हा एकसंध असणारा पक्ष हा कुणामुळं त्याच्यामध्ये दुखाई निर्माण झाली कोणाच्या वेगळ्या वेगळ्या महत्त्वाकांक्षा समोर आल्या ह्या सगळ्या जनतेला समोर आहेत आणि प्रकाराने या अत्यंत सभ्य आणि सुसंस्कृत अशा रीतीने जो प्रचार चालू आहे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि अशाच संयमित आणि अत्यंत चांगल्या अशा कार्यकर्त्या संचामुळं तुतारी हे राष्ट्रवादी पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाचं चिन्ह एवढ्या विक्रमी वेळेमध्ये सर्वसामान्य जनतेच्यापर्यंत पोहोचलं आहे की सर्वजण सर्वजण अचंबित झालेले आहेत आणि केवळ त्याच्यामुळंच केवळ निराश होऊन काही जण जास्तीत जास्त चुकीची विधानं जास्तीत जास्त आक्रमक विधानं करू लागल्यात असं दिसतं आहे मी आवाहन करेन की आपण आपला कार्यक्रम हा फक्त चांगल्या शब्दामध्ये मांडा आणि मतदारांना त्यांचं काम करू द्या धन्यवाद